राज्यात बंदी असलेला गुटखा अमरावतीहून मुंबईकडे वाहतूक करणाऱ्या आयशर टेम्पो चालकाविरोधात वैजापूर पोलिसांनी वीस ऑगस्ट रोजी कारवाई करून त्रेसष्ट लाख रुपयांचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी छोटेलाल प्रसाद याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांच्यासह पथकाने वैजापूर ते कोपरगाव जाणाऱ्या रोडलगत असलेल्या कादरी मोटर गॅरेजसमोर बुधवारी सकाळी आयशर वाहन अडवले होते. पथकाने वाहनाची तपासणी केली असता वाहनात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला वेगवेगळ्या कंपनीचा त्रेसष्ट लाख रुपयांचा गुटखा मिळून आलाय. या पथकाने त्रेसष्ट लाखांचा गुटखा आणि वीस लाख रुपयांचे वाहन असा एकूण त्र्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी प्रज्ञा सुराशे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले, पोलीस उपनिरीक्षक युवराज पाडळे, पोलीस उपनिरीक्षक आर आर जाधव, पोलीस हवालदार अमोल राजळे, योगेश झालटे, कुलदीप नरवडे, प्रशांत गीते, अजित नाचन, सचिन रत्नपारखे यांच्या पथकाने केली आहे. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.